उत्तम आरोग्यासाठी काही सोप्या पण महत्त्वाच्या सवयी अंगीकारणे महत्त्वाचे आहे. शरीराचे योग्य वजन राखणे हा आरोग्याचा पाया आहे. जास्त वजनामुळे हृदयविकार, मधुमेह यांसारख्या आजाराचा धोका वाढतो. म्हणून नियमित वजन मोजणे आणि योग्य आहार घेणे हे महत्त्वाचे आहे. संतुलित आहारामध्ये ताजी फळं, भाज्या, प्रोटीन आणि फायबरचा समावेश करावा, तर जंक फूड आणि फास्ट फूड मर्यादित खावे. सकाळच्या न्याहारीला महत्त्व देऊन दिवसाची सुरुवात पौष्टिकतेने करावी. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सीझनल फळे व भाज्यांचा समावेश करा आणि डॉक्टरच्या सल्ल्याने विटॅमिन्स सप्लिमेंट्स घेणे फायदेशीर ठरते. शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी दररोज पुरेसे पाणी प्या, तसेच साखरयुक्त पेय हे टाळा. साध्या पाण्याबरोबर नारळ पाणी, ताक किंवा फळांचे रस पिणे फायदेशीर ठरते. नियमित व्यायाम हा आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचा आहे. रोज किमान तीस मिनिटे चालणे, सायकलिंग किंवा योगासने करणे फायदेशीर ठरते. स्क्रीन टाईम मर्यादित ठेवून शरीर आणि डोळ्यांना विश्रांती द्या. शांत आणि पुरेशी झोप शरीराची रोगप्रतिकार शक्ती सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. रात्री सात ते आठ तासांची झोप घेणे आवश्यक आहे. धूम्रपान आणि मद्यपान शरीरासाठी हानिकारक आहेत, त्यामुळे यापासून दूर राहणे हे गरजेचे आहे. शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचे आहे. ताणतणाव व्यवस्थापना, प्राणायाम, ध्यानधारणा आणि छंद जोपासणे यामुळे मानसिक आरोग्य सुधारते. एन्झायटीसारख्या मानसिक त्रासावर वेळीच वैद्यकीय सल्ला घेणे गरजेचे आहे. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे मानसिक आरोग्याला बळकटी देते. शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याचे संतुलन राखल्यास आयुष्य अधिक आनंदमयी आणि निरोगी होते. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या शरीराची काळजी घ्या.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनरी. त्याचबरोबर मॉड्युलर ओटी आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.
आणि पाहत रहा आपले आरोग्य विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.